नमस्कार, तर आज आपण बनवतोय एकदम सॉफ्ट, मऊसूत आणि खायला अगदी टेस्टी असा दहीवडा. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी 1 कप इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ती रात्रभर पाण्यात छान भिजत ठेवली होती. 4 ते 5 तास भिजवली तरीही चालेल. आता याचं मी पाणी काढून घेते आणि हे आपल्याला छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ मी काढून घेते आणि कमीत कमी पाणी वापरून ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे आणि खूप बारीक पेस्ट नाही करायची आहे, तर थोडं रवाळ ठेवायची आहे आपल्याला. तर यामध्ये मी 1 ते 2 मिरच्या आणि काही आल्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि हे आता आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया आणि आता हे विस्करच्या साहाय्याने आपल्याला छान एकसारखं फेटून घ्यायचं आहे. हे 8 ते 10 मिनिट इतकं आपल्याला फेटायचं आहे, जेणेकरून यात सोड्याची गरज पडणार नाही. हे खूप घट्ट वाटतंय म्हणून अगदी 2 ते 3 चमचे इतकं पाणी मी वापरते. वाटताना 2 चमचे आणि आत्ता 2-3 चमचे इतकंच पाणी मी यात वापरलेलं आहे आणि हे एकसारखं छान फेटून घेत आहे, जेणेकरून आपले वडे छान हलके फुलके कापसासारखे मऊ लुसलुशीत होतात. तर हे सतत असं एकाच बाजूने आपल्याला 8 ते 10 मिनिट फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे पीठ छान फुललेलं आहे. आता पीठ आपलं छान तयार झालेलं आहे वड्यांसाठी. हे कसं ओळखणार, तर त्यासाठी इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि चमचाभर बॅटर आपण यामध्ये टाकून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता हे तरंगतंय, म्हणजे पीठ आपलं छान वड्यांसाठी रेडी आहे. चला तर मग इथं गॅसवर मी तेल गरम करून घेतलेलं आहे. खूप कडकडीत तेल तापवायचं नाही आहे, तर मध्यम तेल तापवून घेतलेलं आहे. गॅस कमी करून ठेवला आहे आणि यामध्ये आता आपण वडे सोडून घेऊया. वडे तेलात सोडताना हाताला थोडं पाणी लावून घ्या, जेणेकरून पीठ हाताला खूप चिकटणार नाही. आणि आता गॅस मध्यम आचेवर करून छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता वडे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, फुललेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया.
चला तर मग इथे वडे आपण काढून घेतलेले आहेत. आता आपण पुढची स्टेप करून घेऊया, म्हणजेच वडे भिजवण्यासाठी लागणारं पाणी तयार करून घेऊया. तर इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे. खूप खूप कोमटही नाही घ्यायचं आहे आणि खूप गरमही नाही घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं मीठ, थोडं हिंग घालून छान मिक्स करायचं आहे आणि हे तळून घेतलेले वडे त्यामध्ये घालायचे आहेत. जितक्या वड्यांचा दहीवडा तुम्हाला बनवायचा आहे तितकेच वडे पाण्यामध्ये भिजवा, बाकी वडे तुम्ही तसेच ठेवू शकता. खूप आधी वडे पाण्यामध्ये भिजवायचे नाहीत, अगदी 15 मिनिट आधीच हे वडे आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचे आहेत. तर हे वडे मी घालून घेतलेले आहेत पाण्यात आणि हे 15 मिनिट आपण असंच ठेवून देऊया आणि यासाठी लागणारं दही बनवून घेऊया. तर इथे मी ताजं 1 वाटी दही घेतलेलं आहे आणि त्याच्यात 2 चमचे इतकी साखर घातलेली आहे आणि अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि हे आता आपल्याला रवीच्या साहाय्याने छान घुसळून घ्यायचं आहे. दही छान सॉफ्ट झालं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता इथे दहीसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता आपण वडे सर्व करूया. तर हे पाण्यात भिजवलेले वडे तुम्ही पाहू शकता किती छान फुललेले आहेत. आता यातलं पाणी आपण काढून घेऊया. खूप जोरात दाबायचं नाहीये, तर हळूहळू दाबून यातलं पाणी काढायचं आहे, नाहीतर वडे फुटतील. असे हलक्या हाताने पाणी दाबून काढायचं आहे. चला तर मग वड्यांमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता यावर आपण दही घालून घेऊया. आपण दही वडा बनवतोय त्यामुळे दही घालताना अजिबात कंजूसी करायची नाही. पूर्ण वडे दह्यामध्ये झाकले जातील असं भरपूर दही यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सारं दही मी यावर घातलेलं आहे.
आता यावर आपण हिरवी चटणी घालून घेऊया. हिरवी चटणी आणि चिंचगुळाची चटणी याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर याचा लाँग व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच बनवेल. तर इथे मी आवडीनुसार हिरवी चटणी आणि चिंचगुळाची चटणी घालून घेतलेली आहे आणि तसेच त्यावर चिमूटभर लाल तिखट, चिमूटभर जिरा पावडर आणि चिमूटभर चाट मसाला घातलेला आहे. आणि हे घ्या, तयार झाला आहे आपला एकदम चटपटीत असा दहीवडा. तर एक वडा मी इथे तुम्हाला फोडूनही दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती हलका फुलका आणि कापसासारखा मऊ लुसलुशीत आपला वडा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेत आपले दहीवडे आणि खूप टेस्टी आहेत. तर नक्की ट्राय करा एकदा ही रेसिपी आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.